नमस्कार, मी Kirtiraj Gaikwad, Grow Indigo private limited company प्रतिनिधी. आज आपण यवतमाळ जिल्ह्यामधला पुसद तालुक्यात कातखेडा या गावात पवनभाऊ राठोड यांच्या टरबुजाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर पवनभाऊ यांनी टरबुजाच्या प्लॉटमध्ये आपल्या कंपनीच्या Urjit Liquid याचा वापर दोन वेळा केलेला आहे. तर आता आपण पवनभाऊ यांच्याकडनं जाणून घेऊया की ऊर्जित लिक्विडचा वापर त्यांनी किती वेळा केला, कसा केला आणि त्याचा त्यांना फायदा कसा झाला. तर पवनभाऊ नमस्कार.
नमस्कार, माझं नाव पवन कुमार राठोड, राहणार काटखेडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
तर पवनभाऊ, जसं तुम्ही सांगितलं की याचा वापर आम्ही प्लॉटमध्ये दोन वेळा केलेला आहे, तर पहिल्यांदा वापर याचा तुम्ही कधी केला, कसा केला आणि त्याचं प्रमाण काय होतं?
मी पहिल्यांदा वापर आपली सेटिंगच्या अ- अवस्थांना चौदा ते पंधरा दिवसात एकरी एक लिटर याप्रमाणे ड्रीपद्वारे ड्रिचिंग केली.
तर ड्रेंचिंग करायचं करा मागण्याचं कारण काय होतं?
माझी पहिली सेटिंग बिघडली. मला ऊर्जितचे प्रतिनिधींना सल्ला मार्गदर्शनाप्रमाणे मी एकरी एक लिटर याप्रमाणे दिल्यानंतर माझी सेटिंग योगशीर आणि व्यवस्थित झाली.
तर दु जसं आपण म्हणलं की पहिल्यांदा तुम्ही ड्रेंचिंग केलं, तर दुसऱ्यांदा वापर करताना याचा वापर तुम्ही किती दिवसांनी केला, कधी, कोणत्या प्रमाणात केला आणि कोणत्या प्रकारे केला?
तीस ते पस्तीस दिवसाचा असताना माझी मी दुसरी फवारणी पन पन्नास मिली याप्रमाणे केलं आणि माझी जे फ वेलाची ग्रेनरी, फळधारणा आणि जे योगशीर जे खत पुरवठा होते ते एकदम योगशीररित्यानं होऊ लागले.
म्हणजे याचा वापर तुम्ही पन्नास मिली प्रतिपंप याप्रमाणे फवारणीद्वारे केला आणि त्याच्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये जी ग्रीनरी पाहिजे होती किंवा फळाची साईज पाहिजे होती, तर याच्यातल्या ज्या घटक आहेत त्याच्यामुळे अन्न पुरवठा व्यवस्थित तुमच्या झाडाला झाला.
परंपरेने हं. हां साईज होती व्यवस्थित
तर हे दोन्ही दोन वेळा तुम्ही वापरलं, एकदा ड्रेंचिंगमधनं आणि एकदा फवारणीतून, तर याचा तुम्हाला उत्पन्नात काय फायदा वाटतोय?
फवारणी. मला पंधरा ते वीस टक्के आपल्या उत्पन्नमध्ये नक्कीच फायदा होईल.
म्हणजे एकंदरीत फळांची संख्या जास्त वाटते का फळांचं वजन तुम्हाला जास्त वाटतं?
फळाची संख्याही जास्त वाढते आणि फळाची जे साईज आहे त्याच्यावर बी चांगला रिझल्ट आहे आणि पुन्हा याची जे शायनिंग आहे ती बी चांगली आहे.
म्हणजेच पवनभाऊ यांचं म्हणणं असं आहे की ऊर्जित लिक्विडचा वापर एकदा फवारणीतून आणि एकदा ड्रेंचिंगद्वारे केला तर तुमच्या टरबुजाच्या प्लॉटमध्ये योग्य प्रमाणात सेटिंग तसंच वेलाला योग्य प्रमाणात अन्न पुरवठा झाल्यामुळं तुमच्या उत्पन्नात पंधरा ते वीस टक्के नक्कीच भर पडेल. तर आमची सर्वांची विनंती आहे की कोणतंही पीक असू दे, तर आपल्या झाडाला झाडाच्या किंवा पिकाच्या योग्य अन्नद्रव्याच्या पुरवठ्यासाठी ऊर्जित लिक्विडचा वापर अवश्य करावा. धन्यवाद.